जय जय विठोबा रखुमाई. स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टाया पाषाणा मृतिकेच्या, नाठवे हा देव नघडे भजन, लांचावले मन आवरेना. तुकोबाराय प्रस्तुत अभंगामधून जो मागच्या अभंगातला विषय आलेला होता त्याची श्री ओढताना दिसत आहेत. अर्थात एक विषय जो होता धनाचा आणि दुसरा जो विषय होता मागच्या अभंगात आला तो स्त्रीचा. या मृत्यूलोकामध्ये दोन सर्वात फार मोठे विषय आहेत आणि त्याच्यात धन आणि स्त्री हे दोन विषय ज्यांनी वृत्तीतून बाहेर काढलेले आहेत तर ते भगवंताच्या भजनालाही लागतात असं तुकोबारायांचं म्हणणं आहे आणि भगवत साक्षात्कारालाही पात्र होतात. जर हे दोन विषय ज्याचे बलवान आहेत त्याचा परमार्थच नाही असं अण्णा नेहमी सांगायचे. त्यामुळे ज्याच्याकडे हे दोन विषय आहेत त्याचा परमार्थ लिहून ठेवायचा की काही नाही, काही करत नाही तो. आणि नेहमी नेहमी बजावत राहायचे ते की साधकांसाठी हे दोन विषय अति धोकादायक आहेत. तुम्हाला खुर्ची बसायचं असेल तर बसा ना, बसा, ते काय पलीकडे खुर्ची आहे ना, तुम्हाला त्रास होत असेल तर. त्या हे दोन विषय ज्या याच्यामध्ये मोठे मोठे वाया गेले, फसले आणि त्याच्यामध्ये म्हणून त्यांचा परमार्थ काही घडत नाही. तर साधकांसाठी तर सावधानतेचा इशारा तुकोबारायांनी या अभंगातून प्रत्यक्षपणेच दिलेला आहे. आणि त्याच्यात एक अभंग तर खास त्याच्यासाठीच खर्च केलेला आहे आत्ताचा, आणि तो अभंग आहे स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टाया पाषाणा मृतिकेच्या. तर या अभंगातून तुकोबाराय साधकांना सावध करताना दिसत आहेत. तर तुकोबाराय स्वतःकडे अभंग जरी घेत असतील, मागच्या अभंगाची री ओढलेली म्हणलं मी तुम्हाला की मागच्या अभंगात म्हटलं होतं की मृत्यूलोकी आम्हा आवडते परी नाही एका हरिनामे विना. आणि मग विषय निघाला तर तेव्हा विटले हे चित्त प्रपंचापासून वमनते म्हणी बैसले ते. ते वमन कोणत्या बाबतीत बसलं तर सोने रूपे आम्हा मृतिके समान माणिक पाषाण खडे जैसे. आणि शेवटच्या चरणात मागच्या असं म्हटलं होतं की तुका म्हणे तैशा दिसतील नारी रिसाच्या परी आम्हा परी. तर या दोन्हीही विषयांपासून चित्त विटले आमचं असं सांगितलं. आणि हे सांगत असतानाच स्त्रीचा संघाविषयीचा विचार आला. संघ या पदाचा अर्थ आहे संगती, संघष्टने या पदाचाही अर्थ संगती असा होतो. ज्यांच्या संगतीत गेला तर तुमची दुर्दशा होऊन जाईल.
असा विषय आला तेव्हा परमार्थ घडणार नाही. आणि या अभंगात स्पष्ट म्हटलेलंच आहे की स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टाया पाषाणा मृतिकेच्या. का म्हणताल तर त्याचं उत्तर दुसऱ्या चरणात आलेलं आहे की नाटवे हा देव, या देवाचा विस्मृती करण्यापर्यंत ही मजल जाते. मग तो एकच चिंतन करत राहील त्या स्त्रीचं. नाटवे हा देव आणि भजन काय करायचं असेल तर तो भजनही विसरून गेला, म्हणजे भगवंताचं नामस्मरण विसरला. काही पारमार्थिक साधनं करत असतील तर त्याच्यावरही पाणी पडलं आणि डोक्यामध्ये तो छंद त्याच्या लागू होतो. तर याला कारणीभूत आहे हा साधकांना धरून जास्त असं म्हटलं नाही तर शेवटच्या चरणात एक असा विषय आलेला आहे की कोणी तुम्ही म्हणताल आम्ही साधकांसाठीच बोलतोय, तर असं नाही. तर तुका म्हणे अग्नी जरी झाला साधू असं म्हटलंय. खांदारकर महाराजांनी त्या साधूपदाचा अर्थ वेगळा केला आहे, म्हणजे तिथं तो धरला नाही. पण अण्णा मात्र साधूपदाला धरून बोलायचे नेहमी. म्हणजे साधू जरी झाला तरी त्याला संघवर्ज आहे असा विषय दिलेला होता. साधू बी झाला तरी त्यांनी संग करू नये. का बरं? तरी बी लौकिक दृष्टीने निंदेला पात्र होईल त्याची, आणि त्याच्या आत्मज्ञानावर जरी परिणाम नाही झाला तरी पण निंदेला पात्र होऊ शकतो तो आणि त्याला दुःख भोगावं लागेल. अग्नी झाला जरी, काय म्हटलं होतं तुका म्हणे जरी अग्नी झाला साधू असा अर्थ आहे. खांदारकर महाराजांनी अग्नी साधू झाला म्हणजे चांगला झाला, साधू या पदाचा अर्थ त्यांनी चांगला केला. आणि ते म्हणतात अग्नी हा चांगला झाला तरी त्याच्याजवळ गेल्यावर तो जसा चटका देतो असा अर्थ लावला बरं का त्यांनी. म्हणजे साधू पदाचा अर्थ काय केला, चांगला असा केला आहे त्यांनी. तर ठीक आहे, आता मोठ्यांना आपल्याला काय मोठ्यांचं मोठं आहे, पण अण्णा मात्र साधूपदाचा अर्थ साधूच ठेवायचे. आणि साधू कोणाला म्हणतात? ज्यांनी सहितेंद्रिय झालेला आहे, वृत्ती अंतर्मुख करून ज्याच्या वृत्तीमध्ये भगवंत प्रगट झालेला आहे, प्रगट होतो आहे, तर असा जो कोणी साधू पुरुष आहे, वृत्ती चांगली आहे, तर अशा पुरुषाने सुद्धा स्त्रीच्या संघामध्ये जाऊ नये. म्हणजे आमच्यावर काय प्रभाव होईल असं म्हणत असेल तर तसावरही प्रभाव दाखवू शकते, एवढा मोठा बलवान विषय म्हणून तुकोबारायांनी या अभंगातून तो हाताळलेला आहे. तुकोबाराय म्हणतात की स्त्रियांचा तो संग नको नारायणा, नारायणा स्त्रियांचा तो संग नको. आणि तुमचा जन्म कोणापासून झाला?
म्हणजे तुमचा जन्म तर स्त्रियांपासूनच झाला, कारण स्त्री प्रकृतीमध्ये स्त्री आणि पुरुष असे दोन घटक आहेत. म्हणजे सगळ्यात पशु पक्ष्यांच्यातही नर मादी, झाडांच्यामध्ये सुद्धा नर मादी आहे, त्या म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा नर मादी अशा प्रकारच्या भाग आहेत.
आहे.
तर तसं जर नसेल तर त्याच्यात पुढचे हे फलउत्पत्ती प्राप्त होत नाही. फळामध्ये सुद्धा तो विषय ठेवावा लागतो. त्या याची फाईल पाहत होता तो, खजुरीची झाडं सचिन पाहत होता. तो म्हणला खजुरीची झाडं आहेत ती त्याच्यापासून उत्पन्न जास्त मिळतं. मग त्या खजुरीची झाडं, त्या खजुरा म्हणजे पण मग ते पाहत आणि त्याच्या आज लक्षात आली त्याच्यामध्ये काही झाडं नराची जर नसतील तर खजुरीचं उत्पन्नच होत नाही, म्हणजे खजूर येतच नाही.
होतच नाही.
त्यासाठी काय करावं लागेल, त्यात ती झाडं असतात स्पेशली, बरोबर आहे ना. मग त्याच्यात स्त्री आणि पुरुष ह्या प्रकृतीचे दोन प्रधान घटक आहेत आणि दोघंही समांतर आहेत. आपली ही शरीरं कुठल्या तरी एखाद्या स्त्रीच्या शरीरापासूनच निर्माण झालेली दिसतात, पुरुषांचा अंश जरी भाग असला त्यात तरी. म्हणून स्त्रियांचा मग संग नको असं म्हटलं तर कसं काय होईल? पहिला संग आईचा आहे. स्त्री या पदात स्त्री बोललाय बरं का तुकोबाराय तिथं, आणि स्त्रियांचा तो संग नको असं म्हटलंय तर पण स्त्रीचा पहिलाच संग झाला, कारण तिच्यापासूनच तुमच्या उत्पत्तीला कारणीभूत ती स्त्रीच ठरलेली आहे. तर मग त्या स्त्रीचा संग नको असं तुकोबारायांना अपेक्षित आहे का? नंतरही पुढे जसा जसा तो जीव मोठा होतो, घरात बहिणी असतात, मग बहिणी काय स्त्रिया नाहीत का? बाळ मोठं होतं, ते जसं मोठं झालं त्याच्यातच राहतं. आजूबाजूला किती बी स्त्रिया असतात त्यांच्यामध्येच हा मोठा होतो. तर मग त्याच्यानंतर किंवा खाण्यापिण्याची सगळीच जबाबदारी त्यांच्यावरच आहे. आता पिंडच वाढू शकत नाही, संघ नाही झाला काय करणार आहे? तर त्याच्यात स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टाया पाषाणा मृतिकेच्या, याच्यात त्यांनी तरुणपणापासून सुरुवात केलेली दिसते. आणि तरुणपणामध्ये ज्या वेळेला तारुण्यामध्ये हा मनुष्य येतो तर तिथून पुढे हा विषय बदलतो, म्हणजे त्याचे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलतो. निसर्गतः अशा प्रकारच्या गोष्टी भगवंताने निर्मित केलेल्या आहेत आणि त्याच्यामधून मग त्याच्यामध्ये हा बदल झालेला दिसतो. तर आता हा विषय कुठून सुरू होतो? जर हा आणि त्याच्यातही जो कोणी भक्ती मार्गातला आहे त्याच्यासाठी हा विषय अधिक तीव्रतेने पुढे आलेला आहे. इतर लोकांचा आणि तुकोबारायांच्या आणि अभंगाचा काडीचाही संबंध नाही, त्याच्यामुळे हा विषय तिकडे नाहीच आहे. आता म्हणा ना, भगवत भक्तीला लागणाऱ्या पुरुषात वैराग्याची अपेक्षा असते, विवेकाची अपेक्षा असते, मोहनाशाची अपेक्षा असते, कामनानाशाची अपेक्षा असते. आणि हे जर नाही झाले, मोहग्रस्तता नाही गेली, कामना वासना नाही गेली, तर त्याचा परमार्थ हा वाढ वृद्धिंगत होऊ शकत नाही. करतो पण वाया जातो, करतो पण वाया जातो. जो स्त्रीसंगात आहे त्याची बुद्धी भ्रष्ट झालेली असते. तर ते म्हणते आम्हाला काही जमत नाही, तर याचं कारण तो कुठेतरी गुंतलेला असतो. त्याच्यातला हा एक विषय, अनेक विषय येतात, पैकी हाही एक विषय की ज्या विषयामुळे त्याला हे ज्ञान होत नाही, आचरण घडत नाही, भ्रष्टता तयार होते, भगवंताची कृपा त्याच्यावर होताना दिसत नाही. माणसं आपला दोष नाही बाहेर प्रगट करून दाखवत, फक्त एवढंच म्हणतात काय उपयोग नाही तुमच्या परमार्थाचा, आम्ही 50 वर्ष झालं परमार्थ करतो. अहो करतो, पण तुम्ही कसा करता? म्हणून परमार्थात सुरुवात करताना जरी कोमल वैराग्य असेल तरी तेच नाथ महाराजांनी म्हटले त्याचं ते कोमल वैराग्य जपावं लागतं. चिरंजीव पदामध्ये हा विषय आला आहे. आणि मग त्याच्यात जाणीवपूर्वक याच्यावरती नियंत्रण मिळवलेलं असतं त्याने. आणि त्याच्यात मग म्हणून कोमल वैराग्य नंतर दृढ वैराग्याकडं जात असताना त्याच्यामध्ये पुष्कळसा बाधा विघ्न तयार होत असतं. काही वेळेला प्रारब्धजन्यही विघ्न तयार त्रास देतं. प्रारब्धाने काही गोष्टी घडतात आणि त्याही प्रारब्धसुद्धा त्या परमार्थाच्या आड येतं बरं का, इच्छा नसताना, आणि मग ते त्रास देतं. पण मग त्याला त्याच्यावरही नियंत्रण ठेवावं लागतं. का म्हणून म्हणतात तर भगवत साक्षात्कारासाठी या गोष्टी अपेक्षित आहेत. प्रपंचात राहताना देहवासना ही जागृत राहते आणि देवाकडे जाताना देवाची बुद्धी तयार करावी लागते, देहाची नाही. म्हणून देहाच्या बुद्धीतून बाहेर पडून देवाचा आकार धारण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोमल वैराग्य कधीही पुसलं जाण्याची शक्यता असते. तसं हां, वासना.
वासना ही सगळ्यांचाच नाश करते.
तर तेव्हा नाथ महाराजांचे बरेच भारूड आहेत त्याच्यावरती बरं का. हां, वासना वढाळ गाय गड्यांनो, वासना वढाळ गाय असं. आणि त्याच्यामध्ये रूपकही पुष्कळ केलेत नाथांनी. पण मग कोमल वैराग्याचा नाश होऊन जाईल आणि मग निर्माण झालेलं काय असेल, तर त्याच्यासाठी मग बरेच उपाय दिलेले आहेत, जसं सत्संगती, दररोज सत्संगती. का हो, काय करायचं सत्संगती? दररोज हेच ऐकायचं. ऐकल्याने वढाळ झालेलं मन जाग्यावर येतं. आणि जर स्त्रैण पुरुषांच्या संगतीला जाऊन बसलं, स्त्रैण स्त्रीच्या बरोबर जाऊन बसलं, तर ते मन अजून वढाळ होऊन जातं. तिथं स्त्रैण असा शब्द आलेला आहे नाथांच्या वाङ्मयात. त्यांची संगती टाळावी. तर तेव्हा त्यांच्याबरोबर तर नाहीच बसायचं, कामापुरतं बोलायचं आणि सोडून द्यायचं. कारण तुम्ही जर त्यांच्याबरोबर तर ते दुसरं काय बोलतील, तर ते काय नाही, त्यांचेच विषय पुढे करत असतात. तेव्हा त्यांचा विषय जिथे चाललेला असेल, संघ या पदाचा अर्थ स्त्रीविषयक चर्चा बी चाललेली असेल कुठे बसून, तरी तो काय झाला, तिथं स्त्री तर नाही, स्त्री नाही, पण तिची विषयाची चर्चा चाललेली आहे. काही कामसू मंडळी ज्या असतात त्यांच्या चर्चा काय असतात ते पहा. त्याच्यात त्यांच्या डोक्यामध्ये दुसरा विषयच नसतो. आणि मग त्यांच्याबरोबर तुम्ही बसलेले असतील तर तुम्हाला नाईलाजाने काय करावं लागतं, तर त्या नाईलाजाने म्हणजे जर तुमची जर त्याच्यामध्ये प्रवृत्ती धारण झाली तर मग विषय संपला तुमच्या नाशाचा.
न श्रवणीय.
श्रवणीय नाही, श्री चरित्र श्रवणीय नाही, न श्रवणीय.
न श्रवणीय नाही.
नारद भक्तिसूत्रामध्ये सूत्र आलेलं एक. हां, काय सूत्र आहे बरं ते? स्त्री
चारित्र्यानेच आहे न श्रवणीयम स्त्रिया.
हां, न श्रवणीयम, बरोबर आहे, आपला झाला होता विषय तो. हां, तर त्याच्यात म्हणजे ते सुद्धा संघाला कारण आहे. तत्विषयक चिंतन करणं हे संघाला कारण आहे. नुसतं स्त्री म्हणजे नुसती समोर दिसती हीच दोषाने ग्रस्त आहे असं नाही, तर तिच्याविषयी चिंतन करणं, तद्विषयक चर्चा करणं, बोलणं, तर हे सुद्धा दोषपूर्ण आहे. आणि कशासाठी, कोणत्या दृष्टीने आपला विषय चालला आहे? स्त्रियांची निंदा चाललेली नाही, स्त्रियांचा द्वेष करतात तुकोबाराय असंही नाही. तर तर स्त्री ही सर्वात मोहाचा पुतळा आहे. सगळ्यात या सृष्टीमध्ये गुंतवून ठेवणारा मोहाचा पुतळा कोणता असेल तर ती स्त्री आहे. आणि जो अधिक अधीन झालेला आहे तो 100% गुंतल्याशिवाय राहत नाही. मग त्याच्याकडून काय होणार आहे तेव्हा? तर तेव्हा त्याच्या सगळ्या परमार्थावर पाणी पडतं. म्हणून तुकोबारायांनी या अभंगातून स्त्रियांचा संग टाळलेला दिसतो. किंवा आत्ता सांगत होतो तसं कोमल वैराग्य जे निर्माण होतं ते दृढ, अतिदृढ, पक्व अवस्थेत जाईपर्यंत किंवा गेला त्याच्यापासून फलप्राप्ती होत नाही, तर त्या ठिकाणी त्याला ते बाधक ठरेल आणि अधिक काळ त्याचा पुन्हा जन्म घेण्यात आणि मरण्यामध्ये जाईल, पुन्हा दुःख भोगावं लागेल. म्हणून या दुःखाचं मूळ जर कोणतं असेल तर याच्यातला आत्ता चालू विषय आहे तो स्त्री म्हणून टाकलेला आहे. हरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, तुळशी हार गळा.